मित्रांनो, पोलीस आयुक्त नवीनचंद्र रेड्डी यांनी पोलीस आयुक्तालयातील पोलीस निरीक्षकांच्या केल्या बदल्या. नवीन बदल्यानुसार आता बडनेराच्या पोलीस निरीक्षकपदी सुनील चव्हाण यांची नियुक्ती झाली आहे, तर पुनीत कुलट हे सायबर पोलीस स्टेशनमध्ये पदभार सांभाळणार आहे. तसेच निलेश करे यांची फ्रेजरपुरा पोलीस स्टेशन येथील पोलीस निरीक्षक म्हणून, तर मनीष बनसोड यांना वाहतूक शाखेत बदली करण्यात आली आहे. यासोबतच मित्रांनो, ज्योती विल्लेकर यांना अमरावती शहर वाहतूक पूर्व शाखा, बाबाराव अवचार यांची गुन्हे शाखा युनिट दोन मध्ये, तर रवी लाजूरवार यांना भातकूली पोलीस निरीक्षक म्हणून नियुक्त करण्यात आले आहे. यासोबतच व्यंकटेश आलेवार हे राजापेठ पोलीस स्टेशन येथील दुय्यम पदभार सांभाळतील, तर विजय अंधारे या सिटी कोतवाली येथील दुय्यम पदभार सांभाळतील. मित्रांनो, अमरावती शहर कल्याण शाखापदी संजय अढाऊ, गाडगेनगर पोलीस स्टेशन निरीक्षकपदी मनोज कुमार मानकर, फ्रेजरपुरा पोलीस स्टेशन निरीक्षकपदी रवींद्र सहारे यांची बदली करण्यात आली आहे. यासोबतच प्रियंका कोटावार यांची महिला सेलमध्ये बदली करण्यात आली आहे. मित्रांनो, पोलीस स्टेशन नांदगाव पेठ येथील पोलीस निरीक्षक पदभार रितेश राऊत सांभाळतील, तर राजापेठ पोलीस स्टेशन येथील पोलीस निरीक्षक म्हणून मीनाक्षी बोचे यांची नियुक्ती करण्यात आली आहे. तसेच कीर्ती आवळे यांची डायल एकशे बारा मध्ये, अशोक वाघ यांची वाहतूक शाखेत, अजय जाधव यांची जलद पथकमध्ये, संजय नागझिरकर यांची डायल एकशे बारा मध्ये, तर तुषार गावंडे यांची नियुक्ती पोलीस स्टेशन सिटी कोतवाली येथे करण्यात आली आहे. चला तर मित्रांनो, पुन्हा भेटू या नवीन बातमीसह. तोपर्यंत पाहत रहा Amravati City News.